अक्कलकोटमध्ये स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनासाठी रोज अनेक भक्त दूरदूरहून येत असत. एकदा मुंबईतील स्वामीसुतांच्या मठातून ब्रह्मचारी बुवा आणि काही लहान बालमंडळी अक्कलकोटला दर्शनासाठी आले. त्यात रत्नागिरीहून आलेला एक लहान मुलगा होता, नाव लख्या. एके दिवशी ब्रह्मचारी बुवांनी लख्याला सांगितले, लख्या, जा रे, बाजारातून गूळ घेऊन ये. लख्या गूळ आणायला निघाला, पण रस्त्यात चालता चालता त्याला गूळ खायची इच्छा झाली आणि तो थोडा थोडा गूळ खाऊ लागला. तेव्हाच अक्कलकोटच्या मठात स्वामी महाराज अचानक रडू लागले आणि म्हणाले, अलखा भोसडी का गूळ खाता माकू देता नाही. म्हणजे लख्या गूळ खातोय पण मला देत नाही. सर्वजण आश्चर्यचकित झाले. महाराज असं का म्हणत आहेत हे कोणालाच समजले नाही. तेव्हाच काही मंडळी बाजाराकडे गेली आणि पाहतात तर काय, लख्या खरोखरच गूळ खात चालला आहे. सगळ्यांना हे पाहून मोठं आश्चर्य वाटलं. महाराजांना हे सगळं अंतर्ज्ञानाने कळलं होतं. त्यांना काहीही लपून राहत नव्हतं. भक्तांच्या प्रत्येक कृतीचा त्यांना जणू अनुभव असायचा. आणि तेव्हा सगळ्यांच्या मनात एक विचार आला, स्वामी समर्थ महाराज खरेच सर्वज्ञ आहेत, त्यांच्यापासून काहीच लपवता येत नाही. जय जय स्वामी समर्थ. तुम्हाला ही सत्यकथा आवडली तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.